स्टार प्रवाहावरील नशीबवान मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. नशीबवानमध्ये नवी कोरी जोडी पडद्यावर उतरली. अभिनेता आदिनाथ कोठारेसोबत नेहा नाईक स्क्रीन शेअर करत आहे. चला तर पाहूया नेहाबद्दल खास माहिती. अभिनेत्री नेहा नाईक नशीबवान मालिकेत गिरजाचं पात्र साकारत आहे. साधीभोळी आणि नेहमी दुसऱ्याचा विचार करणारी गिरजा अनेकांना आवडते. नेहाचा अभिनय प्रवास सुरू झाला नाटकापासून. मरे एक त्याचा पाहुणचार, Minty versus Monty, Arundhan, Hutashini, secret of life अशा नाटकाद्वारे तिने आपल्या अभिनयाची छाप सोडली. नाव काय तुझं या शॉर्ट फिल्मद्वारे ती प्रेक्षकांच्या भेटीला आली. संत ज्ञानेश्वराची मुक्ताई या चित्रपटाद्वारे नेहाला खरी प्रसिद्धी मिळाली. मुक्ताईसाठी नेहाने विशेष मेहनत घेतली. जवळपास तीन महिने तिने बोलण्याचा, देहबोलीचा अभ्यास केला आणि मुक्ताईचा सहज सुंदर अभिनय चाहत्यांच्या पसंतीस उतरला. नेहाचं सुद्धा असंच म्हणणं आहे की संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई यातील मुक्ताईच्या भूमिकेने तिला समृद्ध केलं. प्रथमच नेहाला छोट्या पडद्यावरील मालिकेत मुख्य भूमिका मिळाली. नशीबवान मालिकेद्वारे गिरजा आज चाहत्यांना अतिशय आवडते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.